सुरुवातीलाच बातमी आहे पावसाची. चक्रावत वादळाचा महाराष्ट्राला मोठा फटका बसण्याचा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केला आहे. बंगालमधून चक्रवाती वादळाचा महाराष्ट्राला फटका. महाराष्ट्रात कुठे आणि कसा असेल पाऊस, पाहूया सविस्तर. पण त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. भारतात यंदा वातावरणात अनेक बदल झालेले पाहायला मिळत आहेत. पूर्वमोसमी पावसापासून ते अगदी मोसमी पावसापर्यंत वातावरण बदललेलं आहे. यामुळे पावसाचा अंदाज सांगणे कठीण झालं आहे. असं असताना देखील महाराष्ट्रात गेल्या 4 दिवसापासून पावसाचा कहर पाहायला मिळत आहे. महाराष्ट्रातील विदर्भात नागपूर आणि नाशिकमध्ये पावसामुळे पूरस्थिती निर्माण झाली आहे. हवामान खात्याने दिलेल्या माहितीनुसार बंगालच्या उपसागरातून येणारे चक्रीवादळ महाराष्ट्रात पोहोचले आहे. झारखंड, छत्तीसगड मार्गे महाराष्ट्रात हे चक्रवाती वादळ पोहोचले आहे. या वादळाचा फटका महाराष्ट्राला पडला आहे. मिळालेल्या माहितीनुसार अरबी समुद्रातून 65 किमी वेगाने वारे वाहत आहेत. त्यामुळे हवामानात अनेक बदल पाहायला मिळत आहेत. येत्या 24 तासात अनेक राज्यांमध्ये मुसळधार पावसाची शक्यता देखील हवामान विभागाने वर्तवली आहे. 14 जुलै रोजी रत्नागिरी, सातारा व नाशिक घाट परिसर, धुळे, नंदुरबार या जिल्ह्यांना येलो अलर्ट, तर पुण्यासह नगर, पालघर, छत्रपती संभाजीनगर, जालना व जळगाव जिल्ह्यात तुरळक ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. तर 15 जुलै रोजी तळकोकणासह किनारपट्टी भागात पावसाचे येलो अलर्ट, यात रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांसह पुणे, सातारा व कोल्हापूरच्या घाटमाथ्यालाही येलो अलर्ट देण्यात आला आहे. राज्यात पुढील 2 दिवस मुसळधार पावसाची शक्यता आहे. विदर्भ, उत्तर महाराष्ट्रात सरासरीहून अधिक पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. राज्यात पुढील 2 दिवस मुसळधार पावसाची शक्यता असून विदर्भ, उत्तर महाराष्ट्रात सरासरीहून अधिक पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. कोकण, मराठवाड्यातही जोरदार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. 7 ऑगस्टपर्यंत बहुतांश भागात पावसाची स्थिती सामान्य आहे. राज्यात पुढील दिवस चांगल्या पावसाची शक्यता आहे. कोकण, मराठवाड्यात जोरदार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला असून विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रात सरासरीपेक्षा अधिक पावसाची शक्यता आहे. तसेच 7 ऑगस्टपर्यंत राज्यातील बहुतांश भागात पावसाची स्थिती सामान्य राहणार असल्याचं हवामान विभागाने सांगितलं आहे. शनिवारी हवामान विभागाने 4 आठवड्याचा विस्तृत हवामान अंदाज जाहीर केला आहे. त्यानुसार जुलैच्या दुसऱ्या पंधरवाड्यातही राज्यात पाऊस सक्रिय राहणार असल्याचं सांगितलं गेलं आहे. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.